नमस्कार, JUNNAR TIMES मध्ये मी आज आलोय आंबेगाव तालुक्यातल्या गिरवली नावाच्या गावामध्ये. हे बाबा आहेत, अजून एक बाबा आहेत, चर्मकार वस्ती ज्यांची इथं ही वस्ती आहे.
चर्मकार
तर झालंय असं की त्या त्या ठिकाणी अं, हे जे दिसतंय कंपाऊंड, कंपाऊंड पासून तर अं, यांच्या समाज मंदिरापर्यंत बहुतेक साठ मीटर मीटरचं अंतर असू शकतं. याचा रस्त्या रस्त्याचं काम मंजूर होतं, त्याची पाटी लावलेली आहे. आपले माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटलांच्या यांनी काही प्रयत्नातून हे काम मंजूर झाले असं लिहिलेलं आहे तिथं. गिरवली दलित वस्ती अंतर्गत कॉन्क्रीट करून करणे सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचे काम आहे. काम सुरू झाले पाच जानेवारी फेब्रुवारी मार्च पाच मार्च दोन हजार चोवीस ला आणि काम पूर्ण करायचं आहे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला. हे पी डब्ल्यू विभागाचं काम आहे. आता कामाचं ठीक आहे, पण त्याची लांबी रुंदी काही याच्यामध्ये दिलेली नाहीये, ठेकेदाराचं नावही दिलं नाही, ते का नाही दिलं ते ठीक आहे. आता मी म्हणजे तुम्ही बारकाईने बातमी बघा, रस्ता तर इथं एकदम सुपर केलेला आहे. कधी झाले काम हे बाबा?
हे चार महिने, हा चार महिने झाले.
झाले आता तरी अं, हा, चार महिने झाले. चार
चार महिने झाले.
हा
इथं किती एवढंच घर आहेत? काही
ही काय आमचा वाडाच आहे सगळा.
नाही नाही एवढीच बस.
मोठ्या गाड्या बिड्या येतात का?
नाही.
नाही नाही मोठ्या गाड्या बिड्या काय नाही ती आमच्या मोटरसायकल एखाद्या फोर व्हीलर.
गाड्या काय ते आपली आली एखादी अशी गाडी आली एखादी आणली प- चालली त्यांची ती.
मग बघा आता हे काय काय वस्ती वगैरे काय म्हणजे वस्ती आहे परंतु अशी रहदारी नाहीये.
ही काय इकडे पाच सहा घर अजून सात आठ घर वाडाच आहे. हे इथं संपूर्ण असा वाडाच.
इथं तर रस्ता चांगला केलाय. म्हणजे मला जे सांगायचं आहे तुम्हाला, गंमत खरी पुढे चला. तर मग काय केलं, इथं वस्ती कमी आहे, रहदारी नाही, मग कशाला सिमेंट वापरायचं एवढं, असा विचार हे ठेकेदारांनी केला असावा. आणि त्यांनी काय कारनामा केलाय तर ते आता आपण पुढे जाऊन बघूया. तर हे बघा, इथपर्यंत पीस तर आतापर्यंत ठीक आहे, चार महिन्यापूर्वी किल्ला पीस आहे आणि मधीच काय हा कारनामा या ठेकेदाराने केलाय. आता याला काय मी बोलू असा प्रश्न माझ्यासमोर भेडसावतोय. हे कामाचा दर्जा ही आहे या कामाची लायकी. किती सहा लाख किती पंच्याहत्तर काय सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचं हे काम आहे.
सहा लाख पंच्याहत्तर पंच्याहत्तर बघा
काय त्याचा उपयोग आहे, कशासाठी निधी टाकायचा? हे असे ठेकेदार जर चुकीची कामं करत असतील तर ह्यांच्यावर कारवाई कोण करणार आणि कुणाच्या पाठबळामुळे ही अशी चुकीची कामं करतात, शोधाचा प्रश्न आहे. हे इथले नागरिक आहेत, चला हे तरी आली, बरेच लोक बोलते पण नाही. बाबा मग तुम्ही काय बोलले नाही काय, कसं काम करत होता ठेकेदार?
बोललो अहो, मीच होतो बोललो, पण ते काय ऐकाच मागत नाही ते ठेकेदार. तो दादागिरीची वार्ता करायचा. तो एक तर मग आठ लाखाचं काम आहे म्हटलं, मी कुठे कामं घेतो म्हटला.
बर, नाव काय ठेकेदाराचं?
हा काय ते माहित म्हणजे आहे का त्याच्या नावावरच लिहिलं नाही, आम्ही तरी काय सांगणार नाव त्याच.
मग ठेकेदाराला भेटले का तुम्ही प्रत्यक्ष?
नाही नाही ठेकेदार आलाच नाही कामावरती.
मग तुम्हाला हे कोण बोललं?
तो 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 ठेकेदार मी फोन करणार ना त्याला, मला असंच दर्जाचं काम चाललंय बुवा. पहिले म्हणलं बुवा सोळा गुण टाकायच्या, तर ते सोळा गुणचा पहिला पीस झाला.
तो सोळा गुणीमध्ये गेला का?
हा आणि हा चौदा गुण टाकल्या त्यांनी, आणि खाली चौदा गुण चौदा दुसऱ्या पहिल्या रेलला त्याला बारा गुण टाकल्या.
बर, म्हणजे
म्हणजे आमचा आमचा ऐकायलाच मागत नाही कोणी, तर काय करणार आम्ही?
सिमेंट कमी वापरले.
हा, सिमेंट कमी वापरलं त्यांनी.
बघा आता कशा पद्धतीचा हा ठेकेदार एक कोट्यवधी रुपयाचं काम घेऊन बाबांना सांगितलं मी करोडोचं काम आहे घेतोय. मग आता हे कसलं काम करतोय? गावठी मिस्त्री अशिक्षित, चांगले रस्ते बनवतात, चांगला कोबा करतात, आणि यांनी हे सहा सात लाख रुपयाच्या कामाचा असा बट्ट्याबोळ केलाय. पीडब्ल्यूडी चे कोण पटाडे सर आहेत त्यांच्याशी मी बोललो, ते म्हणले का मी करून घेतो काम, पण करून घेणार तक्रार आल्याच्या नंतर ही कामं होतातच कशी, असा खरं तर सवाल आहे. म्हणजे ह्या मोठमोठ्या अधिकारी देखील याला पाठीशी घालत असतील.
चांगले.
आता ही खडीची साईज काय आहे, ही एवढी मोठी चपटी खडी टाकून दिलेली आहे. सगळं आता काय बोलायचं ना, पूर्णपणे हे सेपरेट झाले. आता खरा म्हणजे प्रश्न यांचा वेगळा होता. माझ्या तुम्ही या साईडला या, या ठिकाणी एक आपल्याला एक जुनी एक इमारत दिसतेय, समाज मंदिर आहे हे चर्मकार वस्तीचं, आणि एकोणीसशे सत्त्याण्णव ला हे समाज मंदिर झालेलं आहे आणि याचं फाउंडेशन वगैरे बऱ्यापैकी चांगलं आहे, मजबूत आहे असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे ना? कधी सत्त्याण्णव ला झालं ना
हा बरोबर. हा, चार महिने झाले याला. अवघे चार महिने तर झाले.
त्याला आपण येतो समज म्हणते
ते रस्त्याला चार महिने झाले, समाज मंदिर लगेच झाली.
आता समारंभामध्ये आज जवळजवळ तरी अं, पंधरा याच्या वीस वर्षाच्या वर झाले.
बर, मग काय झालं आता?
पण दोन टाइम त्याला रिपेअर झाले तरी अजून त्याचं काय आता फोडून ठेवलंय, अजून काय काम होईल?
मग आता काय काम करायचंय?
काम करायला पाहिजे, ते वरचं सलाब टाकायला पाहिजे.
मग ते फोडले ना.
हा, ते अजून
बर,
म्हणजे स्लॅब टाकाय आज येतो उद्या येतो.
फोडून ठेवलंय, त्याचं कधी होत नाही अजून. आता त्या दिवशी आले होते गेल्या हप्त्यात, पंधरा दिवस झाले, ते म्हटले आता दोन दिवसात येतो आम्ही घेऊन, अजून आले नाही त्यांचे.
हम्म हम्म
आणि त्याचं काय अजून समजत नाही, पाऊस चालू झाला.
पाऊस चालू झालाय.
हा, कवर येणार काय त्याचं अजून अजून काय समजत नाही. एवढा आमचा वाडा इथं मोठा.
ठीक आहे ना, नक्की तक्रार तुम्ही मला वेगळी सांगितली.
हा हा बोला.
ते स्टील हा, त्यांनी ते स्टील आहे ना, स्टील पण कोणा न विचारता काढून नेलं ठेकेदारांनी.
त्याचा त्याच हा काय ठेकेदारांनी.
इंजिनियर नाही आला, कोण नाही आला, कोणीच नव्हतं आलं इथं. ते मग दोघं जण ठेकेदार आले ते गाडीमध्ये आणि त्यांनी ते स्टील काढून नेलं.
ओळखतो का तुम्ही ठेकेदार?
हा हा ओळखतो, काय चांगलं ओळखतो त्यांना ना, काय करता.
काय नाव आहे त्यांची?
दा पाटील.
पाटील कुठले?
हा, याचे कळमचे ते, पूर्ण नाव नाही माहिती, फक्त पाटील भालेराव आहे.
काय पूर्ण नाव माहिती?
भालेरावनी त्या पाटीलला दिलं, ते पाटलाला काम दिलंय भालेरावनी.
मी काम घेतलं भालेरावनी, सब ठेकेदार दिले पाटील,
पाटील सब ठेकेदार पाटील आहे.
आणि स्लॅबचे लोखंड घेऊन गेले.
ते लोखंड लोखंड घेऊन गेले ते दोघं दोघं ह्याच्या एल पी आली होती गाडी, मोठी ट्रक आणला होता त्यांनी.
कशातून नेले? किती किलो असेल ती?
काय आता आम्हाला तरी काय सांगता येईल.
बघा, हे याचं काम मंजूर आहे. मला आता समथिंग काय आकडा काय आता लक्षात नाहीये. तर याचं स्लॅब सारखा काढायचा, दुरुस्ती करून काही उपयोग नाही म्हणून यांनी काय केलंय, वरचं स्लॅब काढायचा आणि नवीन स्लॅब टाकायचं. तर ही जी मिळकत आहे ही ग्रामपंचायतीची मिळकत आहे. आता ही जर प्रॉपर्टी ग्रामपंचायत असेल तर त्याचं ते जे लोखंड जे विकायचं काम हे लिलाव करून ग्रामपंचायतीने विकलं पाहिजे होतं. तर ह्या ठेकेदारांनी तो त्याचं लोखंड हे नेलेलं आहे. तसं पाहिलं तर कायद्याच्या भाषेत त्याला चोरी म्हणतात, हा गुन्हा आहे.
संबंधित यंत्रणेचं का दुर्लक्ष होतंय हेच समजत नाहीये. आणि हा स्लॅब तोडून नेला, त्याचे हे आणलं, याची जबाबदारी कोण घेणार? मग अशी मी त्या पटाड्यांशी बोललो, ते म्हणले रिकव्हरी करू. अरे काय रिकव्हरी करणार, चोरून नेले काय रिकव्हरी काय करता? आता हा रस्त्याची कधी रिकव्हरी करणार? ते बी म्हणले हा रस्ता मी काय रिपेअर करून देतो. आता रिपेअर करायसारखं आहे काय त्याच्यामध्ये? हा रस्ता कसा आहे आणि हा कसा आहे, आहे काय? तुम्ही काय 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 करून तुम्ही बिल काढता? काम बघता का नाही, येता का नाही? आणि खरंच काहीतरी काम दहा पाच वर्ष तरी टिकली पाहिजे. मग आता ते गेले घेऊन, मग तुम्ही काय तक्रार नाही केली का?
हा, तर आम्हाला काय माहिती, आम्हाला वाटतं ठेकेदारालाच दिलं इथे, तर आम्हाला काय सांगतात एवढं बारीक, आम्हाला ठेकेदाराच दिलं, इंजिनियर नाही काय नाही काय नाही. तर म्हटलं काय बाबा नाही आम्ही घेऊन जातो म्हटले.
जमलं मग.
हा मग आता आम्ही काय करणार त्याला.
मग आता स्लॅब टाकल्याच्या नंतर मग काय खिडके बी खराब झाले, त्याचं काय?
ते ग्रामपंचायत म्हणले आम्ही तीन लाख रुपये टाकले त्याच्यावरती, ते दुरुस्त करून देतो म्हटले तुम्हाला.
मी पीडब्ल्यू डी स्लॅब टाकणार,
हा आणि ग्रामपंचायत ते दुरुस्त करून देणार बाकीचे दरवाजे वगैरे खिडक्या.
दरवाजा खिडक्या.
हा
बघा मग हे जे काम ह्या अशाच पद्धतीचे चुकीचे काम या ठिकाणी होतात. मग पीडब्ल्यू विभागाने जर स्लॅब जर दुरुस्त करतात तर दरवाजे खिडक्या काही पीडब्ल्यू विभागाला टाकता येत नाही का? असा खरं तर प्रश्न आहे. आता मग ते झाले समजा पाच लाख रुपये बहुतेक असतील याचे स्लॅबचे, आणि हे तीन लाख सहा सात आठ लाख रुपयाचं काय करणार, स्लॅब टाकणार.
हा पाच लाख आहेत.
तर एवढा हा उद्योग करण्यापेक्षा ही इमारत एकोणीसशे सत्त्याण्णव सालची आहे, ही इमारतीला धोका निर्माण होऊ शकतो. आता ह्याचा पोर्च बनवायला लागेल, त्याच्यासाठी अजून दहा पंधरा लाख घालवणार, काय कोबच करावं लागेल ना इथं परत.
हा कवच पुढं का पुढं कवच करावं लागणार सगळे काढून.
मग ह्यापेक्षा हे जर पाडून एक पंधरा वीस पंचवीस लाखामध्ये चांगलं समाज मंदिर करता आलं असतं, परंतु यांना ते करायचं नाहीये. इकडं थोडं
त्यांना हे काम करायचंच नाही. कमीत कमी याला पंचवीस वर्ष झाली आम्ही बार त्या ग्रामपंचायतला बोलून बोलून त्यांनी आमचं ऐकलंच नाही. आता पुढं निधी टाकला पंचवीस वर्षानंतर.
म्हणजे बघा हे काम यांना एका दमात करायचं नाही आणि असं असं करून मग यांच्या मागे काय होतोय काय मी सांगायची गरज नाहीये. तरी संबंधितांनी, मी काय नाव घेणार नाही, त्यांनी लक्ष घालावं. कारण की सर्वसामान्य जनता जर आपण जर काम मंजूर करून दिलं तर सर्वसामान्य जनतेने आपलं कौतुक केलं पाहिजे. पण जर काम जर खराब होत असेल तर ती जनता कशी कौतुक करेल? त्यामुळं ह्या ठिकाणी ही जी चुकीची कामं होतात, हे संबंधित ठेकेदार असा सिमेंटमध्ये गाफला करतात, सिमेंट खातात, इकडं लोखंड खातात, नंतर कोण परत तीन लाख घालणार, परत एखादा परत पाच लाख घालणार. अशा पद्धतीचं न होता इथं चांगली दर्जाची कामं व्हावी. आणि संबंधित जो कोण जो आहे, मीच बोल बडबड करतोय, तुमचं काय आहे?
आमची इच्छा आहे,
बोला ना.
आमचं तेच आहे ना, चांगल्या दर्जाचं काम हो आहे आमची इच्छा आहे ना.
तिकडं बघा, तिकडं.
हा
यांच्याकडे बघा.
हम्म
आमचं असं म्हणणं आहे का हे काम चांगल्या दर्जाचं व्हावा हे आमचं म्हणणं आहे. पण हे लोक काय आमचं ऐकते नाहीत. पहिले म्हणजे चौदा सोळा गुण टाकायचं, मागून चौदाच गुण टाकला रोडला.
बघा. धन्यवाद. JUNNAR TIMES, गिरवली, तालुका आंबेगाव.